ऋषिकेशला मात्र शंका आल्यामुळे तो सगळीकडे आता सुमित्राला शोधू लागतो आणि तेवढ्यात तो लायब्ररीमध्ये जातो. त्यानंतर आता डोकावून बघतो तर दरवाजाच्या मागे सुमित्रा असते. तो पुढे पाऊल टाकणार इतक्यातच जानकी त्याला ऋषिकेश म्हणून आवाज देते. त्यामुळे तो तिथेच थांबतो आणि काय करता आहे तुम्ही इथे असं तो विचारतो. तेव्हा मात्र ती सांगू लागते की तुम्हाला समजत नाहीये का तुमचं काय चाललं आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो मी फक्त त्यांनाच शोधतो आहे. तेव्हा ती म्हणते अख्खी शाळा पिंजून काढली आहे तुम्ही आणि त्या इथे नाहीये आणि जरी त्या आल्या जरी असत्या तरी मला नाही वाटत एवढ्या चुकीचं त्यांनी काय केलेलं आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो तुला सांगितलं ना एकदा, मला माहिती आहे आणि मला खात्री आहे आता त्या सुमित्रा देवीच माझ्या मुलीला भेटायला आलेल्या असणार. त्यामुळे आता पुन्हा पुन्हा ती त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता ऋषिकेश म्हणू लागतो की तुला समजत नाहीये मला काय सांगायचं आहे. आणि इकडे सुमित्रा मात्र घाबरलेली असते. गेल्यावर सुमित्राला जरा बरं वाटतं. त्यानंतर मात्र आता ओवी खाली उभी असते आणि तिथे ऋषिकेश तिला विचारतो तुझी बॅग कुठे आहे. तेव्हा ओवी सांगू लागते की तिकडे आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो चला आता आपण निघूया. इतक्यात आता ऋषिकेश गेल्यावर तिथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या मात्र दरवाजाला बाहेरनं कडी लावून घेते आणि तिथे असलेलं लॉक पण घेते आणि कडी लावल्यावर त्याच्यावर लॉकही लावते आणि चावी मात्र स्वतःच्या पर्समध्ये ठेवते. त्यानंतर आता सुमित्रा इकडे आतमध्ये घाम पुसत असते कारण तिला फारच टेन्शन आलेलं असतं आणि इकडे ऐश्वर्या मात्र तिचं काम करून तिथून आता आनंदामध्ये बाहेर पडत असते. आता दोन दिवस शाळेला सुट्टी आहे, आता इथे मस्तपैकी एन्जॉय करा आणि वरती जाण्याचा रस्ता मी तुम्हाला मोकळा करून दिलेला आहे, मस्त आता मरणाच्या घटका मोजा असं म्हणून आनंदी होऊन पर्समध्ये चावी टाकून तिथून ती निघून जाते. इकडे मात्र आता ऋषिकेश आणि जानकीसुद्धा शाळेच्या बाहेर पडतात. दुसरीकडे मात्र आता सगळेजण गेले असतील म्हणून सुमित्रा दरवाजा उघडून बाहेर जाण्याचा प्रयत्न करते तर दरवाजा बाहेरनं बंद असतो हे तिच्या लक्षात येतं. त्यामुळे ती खूपच जोरजोरात दरवाजा उघडू लागते, आपटू लागते, परंतु कोणीही बाहेरनं रिस्पॉन्स देत नाही म्हणून ती जोरात आवाज देते की मी इथे अडकलेली आहे, मला कोणीतरी बाहेर काढा. परंतु आता शाळेत कोणी नसल्यामुळे तिचा आवाज कोणापर्यंत सुद्धा पोहोचत नाही. त्यानंतर मात्र आता ती प्रचंड घाबरते आणि तिच्या लक्षात येतं की मला ओवीनी फोनवर सांगितलं होतं की दोन दिवस शाळेला सुट्टी आहे. त्यामुळे आता तिच्या हे लक्षात येतं की दोन दिवस पूर्णपणे मी अडकून जाईल, आता मी काय करू. आणि ती खूपच घाबरते आणि तिला फार टेन्शन येतं. त्यामुळे ती तिथे सैरावैरा धावू लागते आणि आता काय करायचं या विचारामध्ये ती फारच पॅनिक होते. दुसरीकडे आता चहा नाश्ता करायला बसल्यावर पुन्हा ऋषिकेश तोच विषय काढतो आणि ओवीला प्रश्न विचारू लागतो की खरं सांग मला, मी तुला रागवणार नाही, मला माहिती आहे तुझी चुकी नाही, त्या रणदिवे बाईच तिथे आल्या असणार असं म्हणून तो अनेक प्रश्न तिला विचारतो. त्यामुळे आता ती अजूनच घाबरते. घडलेला प्रकार तिला सगळं आठवत असतो, परंतु ऋषिकेशच्या भीतीने ती खरं बोलायला तयार नसते. तेवढ्यात मात्र ऋषिकेश अजूनच तिला विचारतो, सांगते आहे का आता मला, माझ्याशी खोटं बोलू नको, घाबरायची काही गरज नाही, असं म्हणून तो अनेक तिला प्रश्न विचारतो. तेवढ्यात आता जानकी त्याला ओरडते की काय चाललं आहे ऋषिकेश तुमचं, जरा तुम्ही शांत व्हा ना, तिची अवस्था बघा, तुम्ही काय प्रत्येक विषयाला हात घालून त्याचे धागेदोरे काढताच आहे, अगदी एखाद्या गोष्टीच्या मागे लागून त्याचा पार कापूसच पाडता आहे, असं म्हणून ती त्याला ओरडू लागते. तेव्हा आता ऋषिकेशचाही राग अनावर होतो आणि माझी गोष्टच तुम्हाला कळत नाही असं तो बोलू लागतो. तेव्हा जानकी म्हणते, हे बघा मला माहिती आहे ती खोटं बोलत नाही, ती त्यांना भेटलेली नाही आणि जरी ती त्यांना भेटली जरी असेल ना तरी पण मला असं नाही वाटत तिने काही चुकीचं केलेलं आहे, ती शत्रू नाहीये. तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, बरोबर आहे, रणदिवेबाई तिच्या शत्रू नाहीये, पण शत्रूच्या रूपातील चांगली माणसं आणि वाईट माणसं हे तिला कळलंच पाहिजे. आणि तेव्हा मात्र आता जानकी म्हणते, तुम्ही खरंच काय बोलता आहे ना जरा स्पष्टच बोला. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो ना स्पष्टच बोलतो मी, मला माहिती आहे आणि आता जे काही घडतं आहे ना ते तुला कळणारच नाही. माझ्या परिवाराला काही होऊ नये यासाठी मी करतो आहे आणि हे माझं कर्तव्य आहे. तुला कळत नाहीये, मला तो फोन आलेला आणि नक्कीच यामध्ये काहीतरी प्लॅन आहे. बघ मी सांगतो, नक्की काहीतरी गडबड झालेली आहे. अचानकच त्या व्यक्तीचा फोन कसा काय आला, कसं काय त्यांना कळलं? लोकांचा विश्वास राहिलेला नाही आता आणि मला लोकांचा विश्वास हे करून माझ्या प्रोजेक्टला नुकसान करून घ्यायचं नाही आणि नक्कीच काहीतरी गोंधळ आहे. मी पुन्हा पुन्हा त्या फोनवर फोन केला तर आता तो फोनही लागत नाही. दुसरीकडे मात्र सुमित्रा जीवाच्या आकंताने ओरडत असते, कोणीतरी आहे का, मला इथून बाहेर काढा आणि देवाच्या धावा करत असते. परंतु आता शाळा बंद झालेली असते आणि शाळेमध्ये कोणीच नसतं. इकडे सुमित्रा खूपच घाबरलेली असते, त्यामुळे त्यांना काही हसू आवरत नाही आणि पुन्हा पुन्हा ऐश्वर्या तोच प्रश्न विचारते की आई अजून घरी कशाने आल्या? तर आता सौमित्र चिडून म्हणतो, तुला दिसतं आहे ना इथं आई नाहीये, तर कशाला पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारते आहे? तर लगेचच ऐश्वर्या म्हणते, सौमित्र भाऊजी मला एवढंच म्हणायचं आहे की त्या माझ्यासोबत होत्या आणि आता घरी पोहोचलेल्या नाही, म्हणून तुम्ही एवढे निवांत कसे काय, त्या कुठे आहे याचं आपल्याला शोध घ्यायला नको का? तर तेव्हा सारंगला आता तिचं म्हणणं पटू लागतं आणि पुन्हा ती सारंगच्या डोक्यामध्ये काही गोष्टी भरवत असते. इकडे सौमित्र आणि अवंतिका तिची नाटकं बघतच असतात आणि त्यानंतर मात्र आता म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही बरोबरच बोलता आहे. आणि एवढ्यातच आता सौमित्र फोन काढून आईला फोन लावतो, परंतु सुमित्राचा फोन घरातच वाजतो. त्यामुळे आता घरातले सगळेजण म्हणतात, अरे हां फोन तर घरातच राहिला होता, त्या घरातच विसरून गेल्या होत्या. त्यानंतर इकडे मात्र लगेचच सौमित्र कानाला फोन लावलेला तो खाली घेतो आणि आता काय करायचं हा प्रश्न त्यांच्या पुढे असतो. दुसरीकडे मात्र आता सुमित्राला फारच टेन्शन असतं आणि इकडे आता ऐश्वर्याने मात्र पुन्हा एकदा घरामध्ये गोंधळ घातलेला असतो आणि सारंगच्या मनामध्ये अजूनच विचार टाकलेले असतात. इकडे ऐश्वर्या मनातून खुश होते आणि तिला आठवतं की सुमित्राने तिला म्हटलेलं असतं की अजूनही मीच तुझी सासू आहे आणि मीच कायम राहणार आहे हे तू लक्षात ठेवायचं. त्यामुळे ऐश्वर्या म्हणू लागते की आता विसरायचं नाही म्हणे मी तुमची सासू आहे, मी तुमची आजी सासू आहे हे लक्षात ठेवायचं. आता मोजा शेवटच्या घटका आणि जा वरती. त्यानंतर आता इकडे संध्याकाळ झालेली असते आणि जानकी मात्र शुभंकरोती म्हणत असते आणि सगळ्या घरामध्ये आरती करत असते. इकडे मात्र आता तिच्या जोडीला देवाजवळ बसून ओवीसुद्धा शुभंकरोती म्हणते. त्यानंतर दोघींचं शुभंकरोती म्हणून झाल्यानंतर आजीचे संस्कार ओवीला आठवत असतात. आजी काय म्हणायची हे मात्र जानकी आणि ओवी एकमेकींसोबत बोलत असतात आणि खोटं बोलायचं नाही या सगळ्या गोष्टीसुद्धा तिला आठवत असतात. तेवढ्यात ओवीला आपल्या चुकीची जाणीव होते आणि ती माफी मागू लागते की खरंच माझं चुकलं. तर तेव्हा मात्र जानकी तिला विचारते नक्की काय झालं आहे. तेव्हा आता घडलेला सगळा प्रकार ओवी सांगते की आजी मला भेटायला आली होती आणि आमचं बोलणं फोनवर झालं होतं, परंतु हे जेव्हा मी सांगणार होते तेवढ्यातच आजीला बाबा दिसले आणि आजी म्हणाली मी तिथून निघून जाते, तू जा पटकन, आणि असं म्हणून आजी तिथून गेली आणि त्यामुळे मी बोलू शकले नाही. इकडे मात्र आता जानकी ओवीला शांत करते, हे बघ चुकलं तर तुझं आहे, पण तुझं हे चुकलं नाही की तू आजीला भेटली, तुझं हे चुकलं की आजीला भेटायला गेल्यावर तू तुझ्या आईबाबांना सांगितलं नाही, त्यामुळे तुझी ही चूक झाली आहे. आणि आता पुन्हा एकदा ओवी तिची माफी मागते आणि मी असं वागणार नाही असं ती जानकीला सांगते. तेव्हा मात्र जानकी आता तिला जवळ घेते आणि मनाशी विचार करते, म्हणजे याचा अर्थ ऋषिकेश जे सांगत होते त्यांना आलेला फोन किंवा हा काहीतरी एक नक्कीच कोणाचा तरी डाव आहे, यामागे काहीतरी नक्की गडबड आहे, काहीतरी कोणीतरी प्लॅन करत आहे हे तिच्याही लक्षात येतं. त्यामुळे पुन्हा एकदा ती देवाजवळ हात जोडते आणि काही संकट येऊ देऊ नको अशी प्रार्थना करते. दुसरीकडे अंधार झालेला असतो आणि सुमित्रा आता फारच घाबरलेली असते आणि तिचा जीवही गुदमरत असतो. त्यामुळे ती आता लाईटचे बटणं शोधते आणि त्यानंतर लाईटची बटणं सापडल्यावर ती लाईट लावते आणि लाईट लावल्यावर मात्र आता तिला थोडंसं समाधान मिळतं. समोर जाऊन तिला खिडकी दिसते आणि ती खिडकी उघडण्याचा प्रयत्न करते. खिडकी उघडून मात्र आता तिला हवा वगैरे तिथून येत असते आणि ती खाली डोकावून बघते आणि मदतीसाठी आरडाओरडा करते, परंतु तिचा आवाज खाली कोणापर्यंतही जात नाही. दुसरीकडे आता रणदिवेंच्या घरी सगळेजण फार टेन्शनमध्ये असतात की काही फोनवर कळत नाहीये आणि अजून काहीच पत्ता लागलेला नाही सुमित्राचा, काय करायचं कसं करायचं आणि सगळेजण खूपच काळजीत असतात.
तेवढ्यात मात्र आता सौमित्र म्हणतो, हा सारंग कुठे गेला आहे? तेव्हा ती सांगते, ते मंदिरात गेले आहे शोधायला. आणि इतक्यात सारंग पण तिथे येतो आणि तो सांगू लागतो की आई तिथे पण नाहीये मंदिरामध्ये, मला आता फार टेन्शन येत आहे, आई कुठे असेल? आणि आता सौमित्राला सुद्धा विचार पडतो की खरंच कुठे गेली असेल आई. आणि सगळेजण आता विचारतात. तेवढ्यात अवंतिका म्हणते, आता शोधायचं तरी कुठं आईंना, हा प्रश्न पडलेला आहे. आणि आता अवंतिकाच्या बोलण्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये विचार पडतो की खरंच आता सुमित्राला शोधायचं कुठं. दुसरीकडे मात्र सुमित्रा आपल्या प्राण वाचवण्यासाठी इकडे तिकडे शोधत असते, कोणी भेटत आहे का, कारण तिला आता फार त्रास होत असतो आणि तिला इथून बाहेर पडायचं असतं, म्हणून ती पुन्हा दुसऱ्या खिडकीत जाते आणि तिथून आवाज देण्याचा प्रयत्न करते, कोणी आहे का, मी इथे वरती अडकली आहे, असं म्हणून जोरजोरात ती आवाज देऊ लागते. तेवढ्यात आता लगेचच इकडे ऐश्वर्या जोरात ओरडते आणि म्हणते, आपण जानकीच्या घरी शोधूया आईंना. आणि आता लगेच सगळीकडे ऐश्वर्याचं लक्ष असतं आणि ऐश्वर्याकडे सगळीजणं बघतात. आणि आता लगेचच आता हो बरोबर बोलता आहे तुम्ही असं म्हणून सारंग पुन्हा एकदा तिची बाजू घेतो. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, म्हणजे काय आहे ना, ऋषिकेश दादा इथे एवढं सगळं करून गेले आहे, तमाशा करून गेलेले आहे, त्यामुळे नक्कीच त्यांनी हे केलं असणार. तर आता मात्र अवंतिका तिच्यावर चिडते आणि म्हणते, तू बाई गप्प बस जरा, जेव्हा पण तोंड उघडतेस ना तेव्हा नेहमी घाणच बोलते, कधी काही चांगलं बोलत नाही. तर आता आजी अवंतिकावर ओरडते आणि म्हणते, तू शांत राहा, तुला माहीत नाही, तुझ्या आधी या घरामध्ये ती आलेली आहे आणि इथल्या माणसांना ती चांगलंच ओळखते, ती म्हणते ना ते बरोबरच आहे. इकडे मात्र आता सारंग म्हणतो, हो बरोबर आहे, मी पण आता जातो तिथे शोधायला. तर तेव्हा ती म्हणते, पण तुम्ही एकटे जाऊ नका, मी माणसांना पाठवते. तर सौमित्र जोरात ओरडतो, तू लगेचच चान्स नको बघू सगळीकडे आग लावायची, तुला काही अक्कलच नाही, हे सगळं तूच मुद्दामून घडवून आणते, असं म्हणून पुन्हा एकदा तो तिच्यावर ओरडतो. तेव्हा मात्र आता सारंग म्हणतो, हे बघ दादा, जर माझ्या आईला काही झालं ना तर मी आता समोरच्याला सोडणार नाही. तर सौमित्र म्हणतो, तुला वाटतं का दादा असं करेल? तर तेव्हा तो म्हणतो, आता मला त्या माणसावर विश्वास नाही. आणि तो सौमित्रकडे बोट दाखवून म्हणतो की आता जर त्याला वाचवायला कोणी प्रयत्न केला ना तर त्यालाही मी सोडणार नाही. आणि आता रागातच तो सौमित्राकडे बघू लागतो आणि त्यानंतर पुन्हा दोघांमध्ये वाद सुरू होतात. आणि आता लगेचच शांत राहा म्हणून ती सांगते आणि आजी म्हणते, गप्प बसा, आधी आता सुमित्राला शोधूया. तर तेवढ्यातच लगेच सौमित्र म्हणतो, तेच सांगतो आहे मी, बाकीचं नंतर बोलू, आधी आईला शोधूया. आणि त्यानंतर आता लगेचच सारंग म्हणतो, मी निघतो आता आईला शोधायला. आणि असं म्हणून लगेचच ऐश्वर्या म्हणते, मी पण येते तुमच्यासोबत. आणि ते दोघंही जण मा-, काही माणसांना घेऊन आता जानकी आणि ऋषिकेशच्या घरी सुमित्राला शोधण्यासाठी तिथून बाहेर पडणार असतात. इकडे मात्र आता सौमित्र आणि अवंतिकाच्या हातामध्ये काहीच राहिलेलं नसतं, कारण आता इकडे ऐश्वर्याने पुन्हा एकदा सगळा गेम फिरवलेला असतो आणि तिनेच लॉक करून आता ऋषिकेश आणि जानकीला अडकवण्याचाही प्लॅन केलेला असतो. त्यामुळे आता इकडे सौमित्र आणि अवंतिकाला काहीच सुचत नसतं की आता सारंगला कसं अडवावं. परंतु सारंग आता पुन्हा एकदा ऐश्वर्याच्या सांगण्यानुसार काही माणसांना घेऊन जानकी आणि ऋषिकेशच्या घरी आपल्या आईला शोधण्यासाठी जातो. दुसरीकडे आजी मात्र देवाला प्रार्थना करते की माझी सुमित्रा सुखरूप असू दे, तिला काहीही होऊ देऊ नको देवा. आणि इकडे आता घरी जानकी आणि ऋषिकेश एकमेकांशी बोलत असतात आणि तेवढ्यातच दरवाजा खूप जोरजोरात वाजू लागतो आणि ऋषिकेश म्हणू लागतो की मला माहितीच होतं हे सगळं असंच होणार आहे, मी म्हटलं होतं तुला. आणि दरवाजा एवढा जोरात का वाजतो आहे म्हणून जानकी घाईघाईने दरवाजा उघडते तर तेव्हा सारंग तिथे आलेला असतो आणि कुठे आहे माझी आई असं त्यांना जाब विचारतो. त्यामुळे आता सगळ्यांच्या लक्षात येतं की सकाळपासून सुमित्रा गायब झालेली आहे आणि आता सारंग धमकी देऊन जातो जर प्रमाणे सगळं काही घडत असतं. इकडे आता जानकी शाळेमध्ये शोधायला सुमित्राला आलेली असते आणि काही झालं तरी मी आता आईंना शोधल्याशिवाय इथून जाणार नाही असं म्हणत ती पूर्ण शाळेमध्ये आईंना शोधू लागते. परंतु कुठेही तिला सुमित्रा सापडत नाही. प्रत्येक रूमच्या बाहेर लॉक असतं, त्यामुळे तिला फार टेन्शन येतं आणि तिथे देवाजवळ ती बसून रडत असते की देवा तूच काहीतरी चमत्कार घडून आण, माझी आणि आईंची भेट होऊ दे, काहीतरी मार्ग दाखव असं म्हणून ती देवाजवळ प्रार्थना करते. त्यानंतर देव मात्र आशीर्वाद म्हणून तिथनं एक फूल जानकीच्या जवळ पाडतो. त्यामुळे जानकीला आता लक्षात येतं की काहीतरी पॉझिटिव्ह होणार, पण ती आता शाळेच्या बाहेर पडते आणि इतक्यातच जोरात वरून जानकी असा आवाज येतो. त्यामुळे तिचं लक्ष वरती जातं आणि वरती लाईट चालू असतात, त्यामुळे तिच्या लक्षात येतं की तिथे नक्कीच आई आहे. म्हणून ती पुन्हा एकदा धावत पळत आता सुमित्राच्या सुटकेसाठी वरती शाळेमध्ये धाव घेते आणि सुमित्राला आता सुखरूप जानकी येणाऱ्या भागामध्ये सोडवणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.